चंड आणि मुंड हे राक्षस भूतलावरती खूप हाहाकार करत होते आणि मग अवतरली जगदंबा आणि त्यांचा संहार केला आणि विनाश केला आणि लोकांचं कल्याण केलं. याच जगदंबेचं एक मंदिर गुजरातला आहे आणि दुसरं मंदिर उज्जैनला आहे. याच जगदंबेने राजा विक्रमादित्यला सर्व सिद्धी दिली, म्हणून त्या मातेचं नाव हरसिद्धी माता पडलं. सुरुवात करूया पुढच्या भागाला. मंगलनाथ मंदिरवरनं आम्ही निघालो आणि थेट आता निघालोय हॉटेलला चेक इन करायला, कारण दिवसभर फिरलो आणि आता आमचं हॉटेल काहीच अंतरावरती होतं. मित्रांनो, मी तुम्हाला हॉटेलचे सगळे डिटेल्स देईलच. खूप चांगलं हॉटेल आहे, तुम्ही तिथे गेलात तर नक्की व्हिजिट करा. सतराशे साठ ठिकाणी फिरवलं जातं, पण हे हॉटेल हे उत्तम आहे. आणि आता आपण आलोय हॉटेलजवळ, तुम्ही ते पाहू शकता, श्री राम कुटीर म्हणून हॉटेल आहे आणि तिकडे तुम्ही गेलात तर तुम्हाला खूप फॅसिलिटी आणि एकदम खिशाला परवडेल असे रूम्स आहेत आणि सगळं व्यवस्थित आहे फॅसिलिटी वगैरे. मी माझ्या एका मैत्रिणीच्या रेफरन्सनीच गेलेलो, त्यामुळे मला पण व्यवस्थित तिकडे सापडलं. तुम्ही ते रूम पण पाहू शकता, एक सहाशे सातशे रुपयाच्या बजेटमध्ये छानच रूम आहे. म्हणजे म्हणजे तुम्ही इकडे पाहू शकता बाहेर लोकवस्तीसुद्धा आहे, असं नाही की ते फक्त हॉटेल आहे, म्हणजे आजूबाजूला शांतता पण तशी आहे आणि कधी तुम्ही येऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि मग संध्याकाळी फ्रेश वगैरे होऊन मी निघालो आता आपल्या नेक्स्ट व्लॉगसाठी आणि ते आपण आता चाललोय हरसिद्धी माता मंदिरला. हरसिद्धी माता मंदिरची आरती चालू झालेली होती. संध्याकाळची आरती ही खूप बघण्यासारखी असते. तुम्ही पाहू शकता इथे दीपमाळा वगैरे जाळलं आहे आणि गर्दी खूप होती, प्रचंड गर्दी होती. आणि आरतीची जी वाईब्स होती ना मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, खरंच तुम्ही आलात तर संध्याकाळी साडेसहा ते सातच्या मध्ये या. तुम्हाला इथे जी आरतीची जी वाईब्स आहेत ना, जे बोलतो ना एक नगाडा वाजतोय किंवा जे वातावरण जे आहे एकदम एकदम मन तृप्त होतं आणि खरंच खूप भारी होतं. आणि इथे तुम्ही पाहू शकता भाविकांची गर्दी कशी आहे. आणि हे दीपमाळ जे आहेत ना हे अठराव्या शतकामध्ये बांधलेले आहेत. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी हे दीपस्तंभ बांधलेले आहेत.
विक्रम वेताळ. हो मित्रांनो, राजा विक्रमादित्य हे उज्जैन नगरीचे राजा होते. जरी उज्जैन नगरीचे राजा महाकालेश्वर असले तरी महाकालेश्वरांची कृपा त्यांच्यावरती नेहमी होती आणि तसंच हरसिद्धी माताची सुद्धा होती, कारण ती त्यांची कुलदेवी होती. एक दिवशी त्यांना सर्व सिद्धी प्राप्त करायची होती, त्यासाठी त्यांनी खूप सारी घोर तपश्चर्या केली आणि तेव्हा हरसिद्धी माता प्रसन्न व्हावी त्या त्यासाठी त्यांनी आपले अकरा वेळा मुंडके कापले आणि देवीला अर्पण केले. पण जेव्हा जेव्हा ते मुंडके कापत होते तेव्हा तेव्हा मुंडकं त्यांचं ऑटोमॅटिकली जॉईंट व्हायचं आणि शेवटी अकराव्या वेळी त्यांना देवी प्रत्यक्ष दिला दर्शन. आणि मग देवींनी त्यांना विचारलं, तुला नेमकं हवं आहे काय? तेव्हा त्यांनी सर्व सिद्धी हवी आहे असं म्हणून त्यांना विनंती केली आणि त्यांना सर्व सिद्धी भेटली. म्हणूनच राजा विक्रमादित्य हे वेगळे प्रकारचे राजा आहेत, ज्यांनी आध्यात्मिक दृष्टीने सुद्धा खूप काही गोष्टी कमवल्या आहेत आणि त्यांनी सुद्धा हे प्रूफ केलं आहे की कलियुगामध्ये सुद्धा देवांना सुद्धा प्रसन्न करता येतं. याचं एक उत्तम उद उदाहरण राजा विक्रमादित्यांनी दिले. आणि मंदिर तुम्ही इथे पाहू शकता हरसिद्धी मातेचं आणि इथे आरती खूप मस्त चालू आहे. तुम्ही ही पूर्ण आता क्लिप ऐका, तुम्हाला तिथे कळेल वातावरण किती छान होतं. मित्रांनो, एक्कावन्न शक्तिपीठ जे आहेत भारतातील त्यातली हे एक हरसिद्धी माता हे सुद्धा एक शक्तिपीठ आहे. इथे मातेचं एल्बो म्हणजे कोपरा, एका हाताचा आपला कोपरा जो असतो तो इथे पडलेला होता आणि इथे मग एक शक्तिपीठ झालेलं आहे. जसं उज्जैनमध्ये दोन शक्तिपीठ आहेत, मी तुम्हाला सांगितलेलं होतं ह्या अगोदरसुद्धा, गडकालिका मातासुद्धा आहे आणि हरसिद्धी मातासुद्धा आहे. काही दंतकथानुसार हरसिद्धी माता ही मूळ गुजरातची आहे आणि तिथेसुद्धा सेम मंदिर असंच आहे, पण ती सकाळची गुजरातला असते आणि संध्याकाळी उज्जैनला असते, अशी आख्यायिका आहे. आणि संध्याकाळची आरतीसुद्धा खूप भारी आहे. इथे तुम्ही पाहू शकता दीपस्तंभला जे दिवे लावलेले आहेत. अशी मान्यता आहे की पाऊस जरी पडला तरी हे दिवे विझत नाहीत आणि हे रोज अशा प्रकारे दिवे आरतीला जाळले जातात. खूप पॉझिटिव्ह वातावरण वाटतं तुम्ही त्या आलात तर. नगाडा, ढोल, ताशा आणि लोकांचा जय जयकार, खरंच म्हणजे काय सांगू तुम्हाला, एक्सपिरियन्स वेगळाच होता हो. खरंच गुजबम्स येत होते अंगावरती. तुम्ही आलात नक्की तर इकडे या. मातेचा जागर कसा आहे तो बघा, मातेची भक्ती कशी आहे ती बघा. मातेचं रूप इतकं सुरेख आहे, बघितलं की एकदम खूपच भारी वाटतं, म्हणजे काय सांगू तुम्हाला.
उज्जैनमध्ये आल्यानंतर मंदिराच्या काहीच हाकेच्या अंतरावरतीच हे आपलं मंदिर आहे. इथे यायला विसरू नका. आणि हरसिद्धी माताला मी प्रार्थना करतो, माझ्या सबस्क्रायबर लोकांना खरंच त्यांच्या मनातली जी काय इच्छा असेल ती पूर्ण होऊन दे. बोला आंबे आईचा उदो उदो. थांबा थांबा थांबा, कुठे चाललात? नाही, आता पुढचा व्हिडिओसुद्धा लवकर येईल, मोठा असेल थोडा, कारण आपण आता व्हिजिट करणार आहोत महाकाल लोकला. महाकाल लोक हे खूप सुरेख असं बनवलेली वास्तू आहे. तुम्ही आता हल्लीच हे मला वाटतं ओपनिंग झालेलं आहे, तर इथे पाहायला विसरू नका. सो मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओ हा लवकरच येईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माझा आवडला असेल तर शेअर करा आपल्या मराठी बांधवांना. उज्जैनमधील काही गोष्टी ज्या आहेत या ब्लॉग दरम्यान मी ह्या सिरीजमध्ये मांडत आहे, तर आपल्या मराठी माणसांना कळू दे. सो मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चांगभला.